नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. पाहुयात काही ठळक घडामोडी. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये भारतीय लष्करानं मोठी दहशतवाद विरोधी कारवाई सुरू केली असून सुरक्षा दलांनी वीसहून अधिक गावांमध्ये तपास मोहीम जारी केली आहे. काल रात्री उशिरापासून सुरू झालेल्या या मोहिमेत सुरक्षा दलाच्या जवानांना मोठ्या संख्येनं तैनात करण्यात आलं आहे. सुरक्षा व्यवस्था पूर्ववत सुरळीत करण्यासाठी शोध मोहीम सुरू करण्यात आल्याचं लष्कर प्रमुख जनरल बिपिन रावत यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. उन्हाळ्यात हिमाच्छादन कमी होत जाण्यामुळे घुसखोरीचे प्रकार वाढतात, त्यावर उपाययोजना म्हणून ही मोहीम सुरू असल्याचंही ते म्हणाले. पाकिस्तानच्या I S I या गुप्तचर संस्थेच्या जावेद इक्बाल या संशयित हस्तकाला आज मुंबईत आगरीपाडा इथं अटक करण्यात आली. काल रात्री मुंबईतल्या मशीद बंदर भागातून अल्ताफ कुरेशीला अटक करण्यात आली होती. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राच्या एटीएस अर्थात दहशतवाद प्रतिबंधक पथकानं संयुक्तपणे ही कारवाई केली अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. काल उत्तर प्रदेशात फैजाबादमधून आफताब अली नावाच्या संशयितालाही उत्तर प्रदेश एटीएसनं अटक केली होती. मुंबईत अटक करण्यात आलेल्या अल्ताफ कुरेशीकडून पोलिसांनी सत्तर लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. छत्तीसगडमधल्या सुकमा नक्षलवादी हल्ल्याप्रकरणी आज लोहरदगा इथून केंद्रीय राखीव पोलीस दल आणि छत्तीसगड पोलिसांनी अकरा संशयितांसह मोठा शस्त्रसाठा ताब्यात घेतला. गेल्या आठवड्यात सुकमा इथं रस्ते निर्मितीच्या कामावर पाहणी करण्यासाठी गेलेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या पथकावर नक्षलवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात पंचवीस जवानांना वीरमरण आलं होतं. या हल्ल्यानंतर केंद्र सरकार आणि छत्तीसगड सरकारनं वेगानं हालचाली करून सुकमा इथं शोध अभियान सुरू केलं होतं. दरम्यान केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी आज सुकमा इथं जाऊन तिथल्या सुरक्षेचा आढावा घेतला. नंतर रायपूर इथल्या रुग्णालयात जाऊन या हल्ल्यात जखमी झालेल्या जवानांची भेट घेतली. नक्षलवाद्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड इथं काल संध्याकाळी केलेल्या हल्ल्यात सी सिक्स्टी कमांडो पथकाचा एक जवान शहीद तर बारा जवान जखमी झाले. जखमींपैकी पाच जणांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना उपचारांसाठी नागपूरच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काल दुपारी भामरागड तालुक्यात नक्षलवाद्यांची सुरक्षा दलाशी चकमक झाली होती. ही मोहीम राबवून परत येत असताना भूसुरुंगाचा स्फोट घडवून या पथकाची वाहनं उडवून देण्याचा प्रयत्न नक्षलवाद्यांनी केला. यापैकी एक वाहन भूसुरुंगाच्या स्फोटात उंच उडून उलटलं. हेमलकसा गावापासून दीड किलोमीटर अंतरावर हा हल्ला करण्यात आला. सुरेश तेलामी असं शहीद जवानाचं नाव आहे. ते भामरागड तालुक्यातील कृष्णार या गावाचे रहिवासी होते.
स्वच्छता अभियान आता जन आंदोलन बनलं आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीस पर्यंत संपूर्ण भारत स्वच्छ करण्याचा संकल्प नक्कीच पूर्ण होईल असा विश्वास केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज नवी दिल्लीत व्यक्त केला. स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार सतराचे पुरस्कार नायडू यांच्या हस्ते आज वितरित करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. स्वच्छ शहरांमध्ये इंदूर प्रथम, भोपाळ दुसऱ्या तर विशाखापट्टणम शहर तिसऱ्या क्रमांकावर आहे. नवी मुंबई आठव्या तर पुणे तेराव्या स्थानावर आहेत. समुद्र प्रवास करणाऱ्या विविध समूहांमध्ये सहकार्य प्रस्थापित करण्याच्या उद्देशानं आज मुंबईत एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. देशात सामाजिक आर्थिक सुबत्ता आणि स्थैर्य प्रस्थापित करण्यासाठी सागराधारित अर्थव्यवस्थेचा आधार घेण्याचा प्रयत्न सरकार करत असून त्याचवेळी सागर प्रवास करणाऱ्या घटकांमध्ये सामंजस्य असणं आवश्यक आहे, असं मत नौदल नियोजनाचे महासंचालक vice admiral A K Saxena यांनी यावेळी व्यक्त केलं. दहशतवादी, चाचेगिरी, अवैध व्यापार आदी धोक्यांपासून देशाचं संरक्षण करण्यासाठी सागरविषयक जागरूकता वाढणं गरजेचं आहे, असंही ते म्हणाले. भारतीय नौदल, नॉटिकल संस्था आणि इंडियन मेरीटाईम फाउंडेशन यांनी संयुक्तपणे या चर्चासत्राचं आयोजन केलं आहे. लातूर एक्सप्रेस बीदरपर्यंत केल्यानंतर आता बीदर मुंबई एक्सप्रेस नियमित करावी या मागणीसाठी आज उदगीरमध्ये बंद पुकारण्यात आला. रेल्वे संघर्ष समिती आणि रेल्वे समितीच्या पुढाकारानं पुकारलेल्या या बंदला चांगला प्रतिसाद मिळाला. बंद काळात सर्वपक्षीय नेत्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन सादर केलं. बीदर मुंबई गाडी सध्या आठवड्यातून तीन दिवस धावते. या भागातल्या जनतेच्या सोयीसाठी ही गाडी नियमित करावी. बीदर यशवंतपूर आणि बीदर हैदराबाद या दोन्ही रेल्वे मार्गांचा लातूरपर्यंत विस्तार करावा, अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. आणि याबरोबरच हे बातमीपत्र सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.